आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटनांचा नागपुर येथे 18 डिसेंबर रोजी विविध मागण्यांसाठी मोर्चा. आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटनाचा 18 डिसेंबर रोजी विविध मागण्यांसाठी नागपुर येथे मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने गटप्रवर्तक आशा वर्कर्सने उपस्थित राहावे, असे आवाहन कॉम्रेड वसंत पाटील यांनी मालेगाव रोड येथील कार्यालयात मीटिंगमध्ये आवाहन केले आहे. प्रमुख मागण्या: गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांना शासकीय वेतनश्रेणी व भत्ते लागू करावेत. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जात नाही, तोपर्यंत त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू असलेली वेतन श्रेणी देण्यात यावी. तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू असलेली वार्षिक वेतनवाढ 5% वाढ व अनुभव बोनस, लॉयल्टी बोनस 15% गटप्रवर्तकांना सुद्धा लागू करून ऑक्टोबर 2020 पासून मागील फरकासहित थकबाकी देण्यात यावी. याखेरीज गटप्रवर्तकांना प्रवास भत्ता देण्यात यावा. गटप्रवर्तकांना दौऱ्यावर आधारित प्रवास खर्च मिळतो. प्रवास खर्चाव्यतिरिक्त त्यांना दरमहा निश्चित रक्कम द्यावी, किमान वेतन द्यावे. गटप्रवर्तकांना ऑनलाईनची कामे विना मोबदला सांगण्यात येऊ नयेत. आशा स्वयंसेविकांना कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन कामांचे वाढीव मोबदला देऊन ऑनलाईन कामाची सक्ती करू नये. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना दरवर्षी दिवाळीपूर्वी एका महिन्याच्या मोबदल्या एवढा बोनस देण्यात यावा. 3 ऑक्टोबर 2018 नंतर केंद्र शासनाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात वाढ केलेली नाही. केंद्र शासनाकडून मोबदल्यात वाढ मिळवून देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी संघटनेच्या वतीने नागपूर ते मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी वसंत पाटील, संगीता पाटील, जिजाबाई फुलपगारे, मनीषा शिंदे, आशा कोळवले, सुरेखा गावडे, मनीषा पाटील, माया देवरे, मनीषा गिरकर, वैशाली पाचपुते, छाया माडी, कल्पना कापडणे, सुरेखा दुसे, ममता चौधरी, भारती माळी, छाया मराठे, सुनंदा जगदाळे, पूनम शेवाळे, संगीता अमृतकर, सुरेखा चौधरी, अश्विनी खेरे, आशा वर्कर्स मोठ्या संख्येने मीटिंगमध्ये उपस्थित होते.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्यातील गटप्रवर्तक व आशा भगिनींचं स्वागत.
दिनांक आशा व गटप्रवर्तक भगिनींचा 22 दिवसा संपत चालला व शासनाने त्याची दखल घेऊन त्यांच्या मागण्या मंजूर केल्या, परंतु त्या मागण्यांचा अंमलबजावणी आजपावेत झाली नाही. म्हणून महाराष्ट्र राज्य आयटकच्या वतीने आशा व गटप्रवर्तक संघटनेचा दिनांक 18/12/2023 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा नेण्याचं आयटक संघटनेने योजले आहे. तरी आशा कर्मचाऱ्यांना जे शासनाने ऑनलाईन सक्तीचं केलं आहे, आशा कर्मचाऱ्यांची जी नियुक्ती केली आहे ती नियुक्ती त्यांच्या शिक्षण, आशांचं शिक्षण हे कमी शिक्षण आहे. उदाहरणार्थ त्या 6वी, 7वी, 8वी, 10वी अशा शिकलेल्या आहेत, तरी त्या ताईंना ह्या ऑनलाईनची जी ॲप आहे, Abha card, golden card, Ayushman Bharat card, हे जी ॲप आहे ही वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत असून त्यांना त्या शिक्षणामुळे ते जमत नाही. म्हणून शासनाने ऑनलाईन जे कामं आहेत त्याची सक्ती करू नये. आशा ताईंना जे मानधन वाढवलं आहे ते मानधनाचं GR लवकरात लवकर निघावा, तसेच दिवाळी बोनस लवकरात लवकर शासनाने द्यावं आणि गटप्रवर्तक ताईंच्याही मागण्या आहेत त्याही मागण्यांची पूर्तता व्हावी व शासनाने GR लवकर काढावा. या मागणीसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनावर मोर्चा नेण्याचं धुळे जिल्हा आयटक तसेच महाराष्ट्र राज्य आयटक संघटनेने योजले आहे. तरी या मोर्चात धुळे जिल्ह्यातील गट प्रवर्तक भगिनी व आशा भगिनींनी येणाऱ्या 18 तारखेला नागपूर मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित राहो असे आवाहन धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. तरी गटप्रवर्तक व आशा भगिनींनी आपली एकजूट दाखवून शासनास GR काढण्यास भाग पाडावं ही सर्व भगिनींना मी नम्र विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.